नमस्कार, Jaya Indian Recipe चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत गाजर का हलवा. तर इथे पाहू शकता, इथे मी गाजर घेतले आहेत. तर गाजरचा हलवा बनवताना अशा कलरचे गाजर आणायचे. तर इथे बरोबर एक किलो गाजर आहेत आणि ते मी स्वच्छ धुवून घेतले आहेत आणि हे कट केलेलं आहे, खालचं आहे ते, आणि ह्याच्यावरचं असं खिसून घेतलेलं आहे कारण त्याच्यावरती माती राहते. तर हे आता मी खिसून घेणार आहे. तर अशा पद्धतीने आपण एक खिसणी घेऊन खिसून घ्यायचं आहे सगळे गाजर. तर आता थंडीचे दिवस आहेत आणि बाजारामध्ये खूप असे ताजे ताजे गाजर आलेले आहेत आणि अशा कलरचे गाजर आणायचे म्हणजे गाजरचा हलवा छान होतो. तर इथे मी सर्व गाजर खिसून घेते आधी. तर आज आपण जो गाजरचा हलवा बनवणार आहोत तो कुकरमध्ये बनवणार आहोत. अगदी झटपट तयार होतो आणि खूप टेस्टी लागतो. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. मी अगदी अचूक प्रमाणासहित सांगत आहे. इथे मी सर्व गाजर खिसून घेतले आहेत. इथे पाहू शकता किती छान कलर दिसत आहे. तर आता आपण हे कुकरमध्ये शिजण्यासाठी ठेवूया. तर इथे मी कुकर घेतला आहे. त्यामध्ये आधी आणि ग्लासनी या ग्लासनी मोजलं तर बरोबर दीड ग्लास दूध घालायचं आहे आपल्याला कुकरमध्ये. तर पहिला एक ग्लास आणि हा अर्धा ग्लास, असं दीड ग्लास दूध घालायचं आहे. तर अर्धा लिटर दूध आहे आणि ग्लासनी मोजलं तर बरोबर दीड ग्लास आहे. तर आधी आपण हे दूध आहे ते पूर्ण उकळू द्यायचं आहे आणि त्याच्यानंतर गाजर आपण खिसलेलं आहे ते घालायचं आहे. तर इथे पाहू शकता आपलं दूधही छान उकळलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण काय करायचं आहे, दोन चमचे तूप घालायचं आहे. तर इथे मी दोन चमचे तूप घालते. तूप यासाठी घालायचं आहे की आपलं दूध आहे ते खाली लागणार नाही.
तूप घातलं की मग आपण हे खिसलेलं गाजर आहे ते घालायचं आहे. दूध उकळल्यानंतरच आपण गाजर घालायचं आहे, कारण जर दूध कच्चं असताना जर आपण गाजर घातलं तर दूध आपलं फाटू शकतं. तर या सगळ्या ज्या टिप्स सांगत आहे त्या व्यवस्थित फॉलो करा आणि मिक्स करायचं आहे. याच्यामध्ये आपण साखर वगैरे आता नाही घालायची, कारण गाजरमध्ये ऑलरेडी गोड असतं, तर आपण असंच शिजवून घ्यायचं आहे. तर असं शिजवून घेतलं की काय होतं, गाजर आणि गाजराचा गोड आणि गाजराचा जो गोडपणा आहे आणि दुधाचा जो मलाई आहे ती छान टेस्ट एकदम मिक्स होते. त्याच्यामुळे इथं साखर नाही घालायची आपण. तर मी आता याला झाकण लावून घेते आणि दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. फक्त दोनच शिट्ट्या करायच्या आहेत, जास्त नाहीत करायच्या, कारण दोन शिट्ट्यामध्ये छान गाजर शिजलं जातं. घेतलेली आहे आणि कढईमध्ये हे शिजलेलं गाजर आहे ते घालून घ्यायचं आहे. आता काय करायचं आहे, आपण हे दूध आहे ते आटवून घ्यायचं आहे. म्हणजे दू एकदम खव्यासारखी किंवा माव्यासारखी टेस्ट लागते. तर आता आपण हे आटवून घेऊया दूध आहे ते. तर इथं आपलं दूध आहे ते ऑलमोस्ट आटत आलेलं आहे. तर आता काय करायचं आहे, याच्यामध्ये साखर टाकायची आहे. तर इथे मी पाऊण वाटी साखर घेतली आहे. तर गाजर गोड असतं त्याच्यामुळे साखर काही जास्त वापरायची नाही, पण जर तुम्हाला जास्त गोड हवा असेल हलवा तर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही साखर घालू शकता. तर आता साखर टाकल्यानंतर पुन्हा काय होतं, साखर विरघळल्यानंतर पाणी सोडते आणि त्याच्यामुळे पुन्हा हा हलवा आपला पातळ होणार आहे. तर आपल्याला ते पुन्हा पातळ झालेलं असतं ते साखर पूर्ण विरघळून रिड्यूस करून घ्यायची आहे, म्हणजे पातळ झालेलं आहे ते आटवून घ्यायचं आहे. आणि याच्यामध्येच मी वेलची पूड टाकणार आहे. तर इथे मी वेलची पूड टाकत आहे.
तर इथं आपण जाड बॉटम असणारीच कढई यूज करायची, म्हणजे दूध खाली लागत नाही. तर हे थोडंसं घट्ट होऊन देऊया. तर ह्याच्यातलं जे पाणी होतं ते पूर्ण आटलेलं आहे. तर आता आपण काय करणार आहे, आता एक चमचा तूप घालणार आहे. तूप गरम होऊन द्यायचं आणि याच्यामध्येच आपण काजू आणि बदाम टाकणार आहोत. तर इथे मी सहा काजू आणि सहा बदाम घेतले होते, ते असे कट केले आहेत. तर याच्यामध्ये मी टाकून घेते. तर हे पूर्ण ऑप्शनल आहे, जर तुम्हाला टाकायचं नसेल तर नाही टाकलं तरी चालतं. तर हे थोडंसं लालसर कलर येईपर्यंत परतून घ्यायचे आहेत तुपामध्ये, म्हणजे थोडेसे क्रिस्पी होतात. तर इथे काजू बदाम थोडेसे लालसर झाले आहेत. तर आता हे काढून आपण हे हलवा बनवला आहे याच्यामध्ये टाकायचे आहे. सर्व व्यवस्थित हलवून घ्यायचं. जर तुम्हाला घट्ट हलवा नको असेल तर दूध नाही आटवून घेतलं तरी चालेल, तसंच पातळ ठेवलं तरी चालू शकतं. तर काजू बदाम टाकल्यानंतर दोन मिनिट गॅसवर ठेवून परतू द्यायचं आहे. दोन मिनिट झाले आहेत. तर इथे पाहू शकता किती छान हलवा तयार झालेला आहे. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, रेसिपी आवडली असेल तर कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे जे नवीन रेसिपी मी अपलोड करत राहीन त्याची नोटिफिकेशन येईल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत नमस्कार.